नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुम्ही? बघू शकता इथं किती कचरा करून ठेवला आहे आमची प्रिय मम्मीनी आणि आता त्याला समटायचा वेळ झाला आहे. आम्हाला ना स्कूलचा एक काम आहे, तर कार्डबोर्डवर ते कट वगैरे करायचे, तर ते चला करूया. थांबा थांबा, एक महत्वपूर्ण माहिती तर विसरूनच गेलं. हे बघा, आम्हाला तर सामान तर पाहिजे की सगळं करायला. हे बघा, हे बघा, हे फ्लावर आहे, म्हणजे फ्लावरचा हाफ पार्ट आहे आणि आम्हाला ते दोघं बनवायचे, सगळं फुल पार्ट बनवायचं आहे आणि ते कार्डबोर्ड वरून बनवायचं आहे. तर आम्हाला चला कार्डबोर्ड घेऊया. टिंग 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 टिंग. गाईज, हे बघा, हे सगळं आहे, सगळं हे केलं आहे. तर आता आम्ही काय करू? तर बघा दुसऱ्या गॅलरीमध्ये आहे की नाही, चला बघूया. टंग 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 टंग. हे बघा किती कचरा आहे. तर चला बघूया. त्याचं तुला येणार का? चला बघूया. आणि दुसरं काय आहे का? हे तर एकच झाला, याच्यात एकच होणार, याच्यात एकच होणार. हे बघा, आम्हाला याच्यासाठी एक मोठा कार्डबोर्ड पाहिजे. तर चला मम्मीला विचारूया. चला. अगं आई, ए आई, मला ना एक मोठा कार्डबोर्ड पाहिजे.
बोला. इधर लेना है.
ते कसं घेऊ?
पूरा
नाही आहे, ते सगळं छोटं आहे.
ऊपर
आय चला बघूया. हे बघा गाईज, हे तर चला बघूया. ओह! चला. अ, चिपचिपा हो गया है पूरा ऊपर से.
वो उससे होता है ना, उससे होता है.
ये बघा गाइस, ये आहे. ये बहुत छोटा है माँ, बहुत बहुत छोटा, और बड़ा चाहिए.
कितना बड़ा देंगे?
ये तो बहुत छोटा हो गया. ए, तर चला. अगं आई,
उसमें हो जाएगा.
नहीं होगा, नहीं हो रहा उसमें. दिखाता हूँ. बारह तेरह एक दो तीन चार.
छोटा
टीव्हीचा मोठा आहे, हे खूप छोटा आहे. काय नहीं, चूल्हा का वो है.
अच्छा, चूल्हा का है, चूल्हा का. हाँ, चूल्हा का.
ते बघा, ते आहे चुल्हाचा.
चूल्हा वाला लेना, चूल्हा वाला लेना.
हं? चुल्हा वाला.
पतला होगा ना चूल्हा वाला.
गाईज, मला माझा कार्डबोर्ड भेटला आहे. हे बघा, हे खूप मोठा आहे आणि असंच माझं पाहिजे होते. तर चला आता माझा प्रोजेक्ट बनवूया. हे माझं प्रोजेक्ट नाही, ऍक्च्युअली माझं ॲन्युअल डे आला आहे आणि आमच्या डान्समध्ये, आमच्या डान्सचं नाव फ्लावर डान्स आहे. तर त्याच्यात आपल्याला फ्लावर बनवायचे आहे कार्डबोर्डचा. तर त्या प्रॅक्टिससाठी आम्ही हे बनवलं आहे. नेक्स्ट चला बनवूया. गाईज, हे बघा खूप मोठा आहे हे माझे.
माझं अर्ध येत आहे बघा, खूप मोठा आहे. तर चला उघडूया. या मा, इससे भी नहीं होगा. हाँ, इधर आओ.
त्या सर्व गोष्टीवर चर्चा केल्यानंतर.
गाईज, फैसला बदलला आहे. हे बघा, याच्यात आम्ही थोडासा छोटा काढणार आणि जे आम्ही काढणार ना ते त्याच्यात काढणार, कारण की ते थोडा मोकळा तोकडा आहे. तर पहिला हे बनवूया, चला. तर मित्रांनो, आता माझा एक पार्ट बनलाय माझा फ्लावरचा. आता आम्हाला दुसरा पार्ट बनवायचा याचाच हेल्प घेऊन. तर चला बनवूया. हे बघा, आता कोणत्या साईडनी बनवू? या साईडनी जास्त बरोबर होणार, तर या साईडनी बनवणार. तर गाईज, हे निघाल नाही होतं, तर माझं पूर्ण शक्ती मी लावलं आणि हे काढलं. आता याला मला कट करायचंय. चला.
बारह दिन में सो गई तू, अभी भी खेला कर रही है. वो चीज हम देख रहे हैं तुम्हारा और तुम्हें पता है कि खाना खाते खाते हम नौ बजा देंगे, आराम से हम सो जाएंगे. भाई लगा.
तर गाईज, हे बघा, माझं दोघं फ्लावर कट करून झालं आणि हे फ्लावर काय म्हणते मी, because हे बघा, हे बघा, याला फ्लावर म्हणते मी. मित्रांनो, मी आता हे करायला दमली आहे. हे बघा, आता एकच झालंय आणि ह्याला करायला, एक करायला किती वेळ झाले माहिती का? पूर्ण तीन तास. आणि हे बॅक साईड अजून खाली आहे आणि हे राहिलं आहे अजून, ते सगळं करायचंय. हाश, मला आता आठवण येईल की काल सुट्टी आहे, मी काल पण करू शकते. तर मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यानंतर बाय बाय, रोम रोम भाइयो.